नमस्कार, आपण पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणी या गावी छोट्याशा या ठिकाणी आलेलो आहोत. एक महाराष्ट्रामधलं एक आदर्श गाव म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून असतील, ह्या गावातला पुढाकार असेल, कुठलंही जातीभेदाचं या ठिकाणी राजकारण न करता ग्रामपंचायत कशा पद्धतीनं असते, ग्रामपंचायत कशी चालवली जाते, हे आपण हे वरदाई सभागृह चिंचणी यामध्ये देवीचं मंदिर आहे. एखाद्या मंदिराची इतकी छान आणि सुंदर अशी रचना, ज्या भाविक या ठिकाणी येतात त्यांना बसण्यासाठी खुर्च्या, जे भाविक मंदिरात आल्यानंतर शांत अशा पद्धतीनं या ठिकाणी आपलं एकाग्र हे करतात मन. त्यानंतर हा बाजूचा परिसर तुम्ही पहा की अशा वेगवेगळ्या पद्धतीचे हे झाडं असतील, हे चिक्कूचे झाडं असतील किंवा अशा जे महिला जे आहेत ते बसण्यासाठी एकाग्र आराम करतात, जे विसावा घेतात आणि आपल्या ह्या धगधगीच्या जीवनामध्ये कुठंतरी ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण या ठिकाणी <coughs> या गावाला भेट दिल्यानंतर हे जे आपण बघतो की ह्या जे इथलं रेस्ट हाऊस आहे, जे राहण्याचं ठिकाण आहे, या इमारतीला देखील आपण पाहता की आंबा हे निवासस्थान दिलेलं आहे, तसंच चिंच आहे. म्हणजे हे खोल्यांचे किंवा ह्या घरांची नावं किंवा इथल्या वास्तूची जी नावं जे आहेत ते फळांचे दिलेले आहेत. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये कोणाची नावं द्यावी हे देखील ह्या निसर्गामध्येच, ह्या नावामध्येच हे सगळं सामावलेलं आहे. तसंच आता बघतो की आपण संत ज्ञानेश्वर अभ्यास केंद्र आहे, संत तुकाराम अभ्यास केंद्र, म्हणजे हे अभ्यासक्रम देखील ह्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा बाहेरगावून येणारे जे व्यक्ती असतील किंवा पर्यटन असतील, हे जो अभ्यास नेमकं स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील किंवा इतर ह्या अशा पद्धतीचं शांत आणि सुंदर असं एक अभ्यासक्रम हे तुम्ही पाहू शकता. हे अभ्यासक्रम. आणि तसेच जर आपण पाहिलं तर आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की जिल्हा परिषद शाळेची काय अवस्था आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी जर गावामध्ये बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा गावच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा चालवल्या जातात, परंतु ही एक आदर्श अशी जिल्हा परिषद शाळा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. बाजूचा जो परिसर आहे तो झाडांनी अशा अमृत वाटिका औषधी वनस्पती हे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी वनस्पतीची देखील लागवड केलेली आहे. परंतु वनस्पती लावत असताना कशा पद्धतीची, तर औषधाच्या वनस्पती जे विद्यार्थ्यांना हे माहीत पाहिजे की वनस्पतीच्या देखील औषधासाठी या वनस्पतीचा किती उपयोग आहे. त्यानंतर आपण बघतो की बाजूलाच आपण पाहतो की परसबागमध्ये टमाटे असतील किंवा अनेक प्रकारचे हे परसबाग इथं हे पेरूचे झाड असतील. आणि हे तुम्ही पाहू शकता की हे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा, हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, एक शाळा सुंदर छान या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी शिकण्यासाठी लहान येतात, आल्यानंतर त्यांचं मन या ठिकाणी रमलं पाहिजे. या ठिकाणी शिक्षण तर दिलं जातंच, परंतु त्याप्रमाणे हे तुम्ही पहा की अशा पद्धतीनं कलरच्या माध्यमातून हे जिल्हा परिषद शाळा इतकी सुंदर आणि छान पद्धतीनं रंगवलेली आहे. एक महाराष्ट्रामध्ये आदर्श घेण्यासारखी छत्रपती शिवाजी महाराज स्कूल कार्यालय, हे ज्या शिवाजी महाराजांनी पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास घडवला अशा शिवाजी महाराजाचं देखील या ठिकाणी नाव दिलेलं आहे. 2021मध्ये याची हे उद्घाटन झालेलं आहे शाळेचं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कुल, महात्मा ज्योतिरावांच्या देखील नावानं हे खोलीला या ठिकाणी नाव दिलेलं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील नावानं, तसेच जिल्हा परिषद शाळा चिंचणीमध्ये विद्यार्थ्यांना ज्या काही लोकांना योजना मिळतात, SC ST दारिद्र्य असतील, पालकांसाठी मुलाचे उपस्थित भत्ता असेल, इको क्लब बोर्ड असेल किंवा इतर ज्या काही शिष्यवृत्ती योजना आहेत, जे पालकांना देखील माहिती पाहिजे की ह्या योजना नेमक्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर कोणत्या शासकीय योजना मिळतात, त्याचा देखील स्पष्ट आणि ठळकपणे असा या उल्लेख केलेला आहे बोर्डाच्या माध्यमातून की माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या पालकाला या ठिकाणी काय सुविधा मिळेल जाते. तसंच जे आपण हे पाहू शकता की फलकलेखन जे आहे, हे फलकलेखन खूप गरजेचं आहे. आज आपल्या जर विद्यार्थ्यांना विचारलं की आज आपल्या भारताचे राष्ट्रपती कोण, तर सांगता येणार नाही बऱ्याचशा, परंतु या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता की राष्ट्रपती कोण आहेत, पंतप्रधान कोण आहेत, मुख्यमंत्री, म्हणजे जे काही जो आपला जो देशाचा कारभार चालतो, महाराष्ट्राचा कारभार चालतो, जे संविधानानं जी संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत किंवा पद आहेत हे कोण आहेत यांची देखील आज आपल्याला ह्या विद्यार्थ्यांना पहिलीपासनं ह्या ठिकाणी धडे गिरवले जातात. तसेच जिल्हा परिषद शाळेमधले जे शालेय मंत्रिमंडळ जे आहेत, म्हणजे जे चौथीचे विद्यार्थी असतील, पहिलीचे असतील, त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी नेमलेला जातो. परंतु हल्ली आपण रजिस्टरवरतीच काही अशी नावं लिहिले जातात, परंतु या ठिकाणी त्यांचे फोटो लावून विद्यार्थी प्रतिनिधी कोण आहे, शिक्षक कोण आहेत, मुख्याध्यापिका कोण आहेत, अशा प्रकारे जर शाळेची एखादी बातमी आली तर या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी लावली जाते. आणि अशा रीतीनं तुम्ही पाहता की हे फलक लेखन असेल किंवा हे विद्यार्थ्यासाठी हे असेल किंवा जे कचरा पेटी म्हणतो आपण किंवा हे अशा वेस्टेज इकडं तिकडं न टाकता हे आपण तुम्ही पाहू शकता की असे. आणि विद्यार्थ्यांना जे पाहतो आपण की समजा हे आता तुम्ही पहा की हे जे फुलांचं ज्यावेळेस आपण एखाद्या फुलांकडे पाहतो आणि आपलं मन एकदम भरून येतं, त्याप्रमाणे अशा जे तुळस आहे, प्रत्येक आयुर्वेदिक या ठिकाणी वनस्पती आहे. शाळेच्या परिसरामध्ये आपण पाहतो, जर विद्यार्थ्यांनी कचरा केला तर इतर ठिकाणी न टाकता कचरा टाकण्याचं एक ठिकाण म्हणजे जसं एक पक्षी प्राणी आहे तर मला खाऊ द्या, म्हणजे यामध्ये मला कचरा टाका, हे असे पद्धतीने हे बनवलेलं आहे. आणि बाजूलाच मोठं वटवृक्ष जे आपण म्हणतो वडाचं झाड, किती सुंदर आणि खूप म्हणजे छान आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की ग्रामीण भागामध्ये पारावरची शाळा, जर या ठिकाणी हे असे ही पारावरची देखील या ठिकाणी शाळा भरवली जाते, तर तुम्ही पाहू शकता. आणि जे बाजूचे आपण म्हणतो की शाळेच्या बाजूची तटरक्षक किंवा सुरक्षा भिंत आहे, ते देखील म्हणजे भिंत असावी तटरक्षक, पण कशा पद्धतीनं असावी, ती बोलकी पाहिजे, मग त्यामधून काय नेमका संदेश गेला पाहिजे, तर अशा पद्धतीनं राष्ट्रगीत असेल, प्रतिज्ञा असेल, विद्यार्थ्यांना गिरवण्यासाठी मूळ अक्षर असतील, व्यंजन असतील, आणि हे सर्व पर्यावरण जे पर्यावरण सुरक्षिततेचं भान ठेवून किंवा त्यांना आपण हे असे पाहू शकता. विज्ञानापासून देखील काही विद्यार्थी दूर जातात, परंतु सूर्य, बुध जेवढे काही ग्रह आहेत हे देखील ह्या माध्यमातून दाखवण्याचा त्यांनी परिपूर्ण उपयोग केलेला आहे. जे आपण जे म्हणतो की ऋतू पावसाळा, या पावसामध्ये पडलेलं जे पाणी आहे ते गच्चीवरती असेल किंवा पत्र्यावरती असेल, त्याचा निचरा किंवा पाण्याचा निचरा कशा पद्धतीनं केला जातो हे देखील तुम्ही पहा. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ज्या पद्धतीनं योजना आहे, तसंच या ठिकाणी देखील ह्या शाळेवरचं जे पडलेलं पाणी आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे यामधलं जे पाणी जे पडतंय ते गच्चीवरचं असेल किंवा पत्र्यावरचं, अशा पद्धतीने इथं बोरचं या ठिकाणी पाणी जिरवलं जातं, मुरवलं जातं आणि यातूनच हे पाणी, बोरची जी पातळी आहे पाण्याची ती जी घटलेली आहे, पण या माध्यमातून ती पूर्णपणे पातळी म्हणजे न घटता हे पाहू शकता की तुम्ही इतकी सुंदर आणि छान असे निसर्ग आणि जो आपण पालापाचोळा म्हणतो, कचरा म्हणतो आपल्या भाषेमध्ये, परंतु तो कचरा इतरत्र न हे करता त्यांनी कंपोस्ट खत हे अशा पद्धतीने कचरा गोळा केलेला आहे आणि तो कचरा इतर न टाकता झाडांना याचाच फायदा होण्यासाठी हा खत अशा पद्धतीनं तयार केला जातो. परंतु हल्ली आपण कचरा असेल, वेस्टेज पानं असतील, तो इतरत्र टाकून दिला जातो, परंतु त्याचं या ठिकाणी खत कशा पद्धतीनं तयार केलेलं हे तुम्ही पाहू शकता. हे असे झाडं असतील, सुंदर असे फुलांचे भरलेले आहेत. स्वच्छतागृह, ज्यावेळी बाथरूम देखील आपण ज्याला म्हणतो, वॉश बेसिन, तो पाण्याचा खड्डा किंवा मुलांना शिकवण्यासाठी की हँडवॉश, म्हणजे तुम्ही बाथरूमवरून आल्यानंतर या ठिकाणी कशा हात धुण्यासाठी स्वच्छतेचे जे नियम आहेत ते देखील या ठिकाणी हा संदेश, स्वच्छ हात धुवा, शौचात जाऊन आल्यानंतर साबणाने, हा संदेश मुलांना देखील या ठिकाणी लिखाणाच्या स्वरूपामध्ये हे दिलेलं आहे. हे सर्व आहेत हे फक्त आणि फक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हे ह्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. स्वच्छतागृह त्याच्या बाजूचा जो आहे मुलीसाठी वेगळा आहे, मुलांसाठी वेगळा आहे आणि जे पाण्याचा निचरा जातो किंवा यामधून जी झाडं फुलवली जातात, हे लिंबाचे झाड असतील, आंब्याचे झाड असतील, या ठिकाणी हे झाडं लावलेत, परंतु त्यामध्ये जे खाली बसण्यासाठी ज्याला आपण भारतीय बैठक म्हणतो किंवा अशा पद्धतीनं फरशी घालून हे कशा सुंदर पद्धतीनं हे नियोजन केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. की ज्यावेळेस या गावाला पर्यटनामधून खूप अशी लोक या ठिकाणी पर्यटनासाठी येतात. हे पहा तुम्ही, वयस्कर म्हणजे आलेले शहरात असतील, बाहेरगावून आलेले असतील, हे अशा पद्धतीने या ठिकाणी विसावा घेतात, गप्पा गोष्टी करतात आणि एका वेगळ्या आनंदाच्या दुनियामध्ये आहे हे दाखवून देतात. हे सोलापूरहून आलेले पर्यटक आहेत या गावांना खास असे भेट देण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता की हे जिल्हा परिषद शाळा असेल, मंदिर असेल, तो पूर्णपणे परिसर फिरून दमलेत त्यांनी आणि त्यानंतर पोटाला भूक लागली त्यांना. तर अशा पद्धतीने देखील हे आस्वाद घेताना तुम्ही पहा की इथंच बाजूलाच असलेला स्पेशल तिरंगा चिवडा म्हणून या ठिकाणी या परिसरामध्ये मिळतो. त्या तिरंगा चिवड्याचा हे भुकेच्या असं इतकी भूक लागली यांना की त्या चिवड्याचा परिपूर्ण म्हणजे आस्वाद घेताना तुम्ही बघू शकता.
हे असे पर्यटक आहेत की तुम्ही या ठिकाणी जे येतात तर हे आराम करतात, गप्पा गोष्टी करतात. हे ठिकाण देखील इतकं सुंदर आहे. लहान मुलासाठी देखील गावकऱ्यांनी ह्या खेळणी बनवलेले आहे. हे झोका असेल, ते धकाधकीच्या जीवनामध्ये आज मुलं देखील इतके मनसोक्त होऊन या ठिकाणी खेळतात. हे पहा मुलांचा जोश कशा पद्धतीनं मुलं या ठिकाणी आनंद या ठिकाणी घेताना तुम्ही पाहू शकता. हे छोटेसे मुलं, हे पूर्ण असं फॅमिली या ठिकाणी येतात, कुटुंबांना सर्वांना या ठिकाणी घेऊन. हे मुलं मुलं आहे बघा, म्हणजे किती उत्साही आहेत, किती आनंदी आहेत की त्यांचं एक या ठिकाणी खेळताना एक एक वेगळ्या विश्वामध्ये त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व सोडून जो अभ्यास जो म्हणतो, आत्ताच्या शाळा चालू झालेल्या आहेत, त्यांच्यावरचं जे अभ्यासाचं बर्डन आहे ते कुठेतरी बाजूला ठेवून मनसोक्तपणे हे असे त्या ठिकाणी खेळताना आपण पाहता मुलं. तुम्ही पाहू शकता की अशा विसावा जो म्हणतो, जो शांत असं एकदम म्हणजे एक वेगळ्या दुनियामध्ये, एक वेगळ्या निसर्गामध्ये या ठिकाणी लोकांना नेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. एक झाड जरी या ठिकाणी पडलं असेल तर ते झाडाचं कशा पद्धतीनं कलर देऊन एक उपयोग केला जातो हे तुम्ही पहा. सगळ्यात आवडची गोष्ट म्हणजे बैलगाडी. ही इतिहासामधून ग्रामीण भागातनं लोप पावत चाललेली आहे. हल्ली सर्वच मुलं असतील किंवा उदरनिर्वाहासाठी किंवा नोकरीसाठी म्हणून जे लोक येतात, परंतु त्यांना त्यांच्या मुलांना बैलगाडी काय आहे हे माहिती नाही. परंतु ह्या गावामध्ये आल्यानंतर ह्यामध्ये मुलांना असतील, वयस्कर पुरुष असतील, महिला असतील, तर ही बैलगाडी, ह्या बैलगाडीमधून देखील या ठिकाणी फेरफटका मारला जातो आणि एक वेगळाच आनंद ह्या बैलगाडीचा आज दिसतो. आज प्रत्येकाकडे चारचाकी गाड्या आहेत, लाखो किमतीच्या गाडी, परंतु ह्या बैलगाडीची जी मजा आहे ती कुठल्याही लाखो रुपयाच्या गाडीमध्ये येणार नाही. ही असे ही बैलगाडी जे ग्रामीण भागामध्ये जे अवजारे असतात शेतीमध्ये काम करण्यासाठी, जे आता हल्ली आधुनिक काळामध्ये ट्रॅक्टरचं युग वगैरे आलेलं आहे, परंतु जे पूर्वीच्या काळामध्ये बैलाच्या माध्यमातून, शेतकरीच्या कष्टाच्या माध्यमातून अशा पद्धतीची ही बैलाला जी बैलगाडीला ही चाकं जी असतात, परंतु हे वेगळ्या पद्धतीनं रंगवून हे तुम्ही पाहता.
जसं आता कुळपणं असेल, पेरणी असेल, तर ह्या अशा लाकडापासून ही तयार केलेली ही साहित्य. हल्ली आज यंत्राच्या माध्यमातून वेगवेगळे ट्रॅक्टर्स आले, वेगवेगळे खुरपणे, नांगरणे असे वेगवेगळे आले, परंतु ही जो अनमोल असा ठेवा जो आहे तो वेगळ्या पद्धतीचा ठेवा. आणि ह्या ठिकाणी हे पहा, आणि जे आपण म्हणतो की पूर्वी ग्रामीण भागामध्ये छोटेसे पाण्यासाठी हौद बांधलेले असायचे किंवा विहीर असायची, रहाट म्हणतो आपण त्यांना, पाणी ओढणं. तर हे अशा पद्धतीनं बघा की हे पाणी ज्यावेळेस आतमध्ये बकेट टाकून घागर असेल तर हे आतमध्ये अशा पद्धतीनं सोडली जाते ही विहीर छोटीशी. आणि त्यानंतर हे ह्याला आपण ग्रामीण भागामध्ये आड म्हटलं जातं. आणि हे अशा पद्धतीनं बकेट असेल किंवा घागर असेल तर आतमध्ये सोडून ते ह्या दोरीच्या माध्यमातून किंवा ह्या चक्राच्या माध्यमातून वरती पाणी काढलं जातं. म्हणजे जे आज ग्रामीण भागामधलं जे चित्र आहे ते लोप पावत चाललेलं आहे, परंतु ह्या गावाने हा जो कलेचा ठेवा जो आहे तो जोपासलेला आहे. तसंच आपण बघतो की ग्रामीण भागातील जे वस्तू आहेत, हल्ली म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, परंतु आज जे मॉडर्न युगामध्ये फ्रीज आलं, कूलर आलं, वेगवेगळे भांडे आले, परंतु जो ग्रामीण भागामध्ये स्वतः हाताने विणलेली ही टोपली आहे, जसं धान्य ठेवण्यासाठी, भाकरी ठेवण्यासाठी किंवा धान्य निवडण्यासाठी ही सूप पद्धतीची आहे. परत हे चुली आहेत ज्याच्यावरती लाकडं घालून या ठिकाणी स्वयंपाक केला जातो. हे ज्वारी, वेगवेगळे अन्नधान्य, धान्य प्रकारे गहू असतील, ज्वारी असेल, हे वेगवेगळे ठेवण्यासाठी अशा वस्तू हाताने बनवल्या जायच्या. आणि त्या ह्या वस्तू जसं आपण आता किलो 2 किलो हे माप होते, परंतु अगोदर शेर असेल, निळवं असेल, चपटा असेल किंवा हे अगोदरचे सुरुवातीचे हे ज्वारी धान्य वगैरे मोजण्याचे हे माप म्हणले जाते त्याला. आता हे किलोच्या माध्यमातून मोजलं जातं, परंतु आणि आता जे धान्य साठवण्यासाठी त्याला आपण वेगवेगळ्या पेटीच्या साईजचे लाकडी, लोखंडी बनवलं जातं, परंतु यामध्ये अन्न ठेवल्यानंतर, धान्य ठेवल्यानंतर कसल्याही प्रकारचे कीड कुठल्याच प्रकारे कसलीही लागणार नाही. तो ठेवा जो आहे तो लहान मुलांना आज शहरातल्या हे दाखवणं खूप गरजेचं आहे. परत हे जे तुम्ही पाहता घरामध्ये आंबे हे करण्यासाठी असतील किंवा विळती असेल, पोळपाट असेल, अशा पद्धतीच्या ह्या ज्या वस्तू आहेत हे वस्तू तुम्ही पहा, हे स्टीलचा डबा वगैरे. हल्ली आता गॅस आलेला आहे आधुनिक ह्याच्यामध्ये किंवा इलेक्ट्रिक शेगडी आलेली आहे, परंतु हे जो स्टोव आहे यामध्ये राखेल वापरून या ठिकाणी हे त्या ठिकाणी स्वयंपाक करायचे. हे असे भांडे असतील किंवा दूध वगैरे मापण्याचं तो माप असतील. ज्यावेळेस वयस्कर लोक असतील घरामध्ये त्यावेळेस पान खायची एक पद्धत होती आणि ती पान खाताना देखील पान कशामध्ये ठेवलं जायचं तर एक शानदार आणि सुंदर असं नक्षीकाम केलेलं हे तुम्ही पाहू शकता. पानपुडा म्हणतो. हे नक्षी बघा, म्हणजे हे एक पानपुडा अशा चांगल्या, हे पहा, म्हणजे पान सुपारी कात वगैरे जे लागणारे आहे हे यामध्ये ठेवलं जायचं. त्याला आपण पानपुडा म्हणला जातो, परंतु हल्ली